सो मित्रांनो, दशावतार आणि आरपार बिन लग्नाची गोष्ट या 3 चित्रपटांविषयी आपण कलेक्शन देणार आहे. बाकीचे जे आज 5 ते 6 मराठी चित्रपट आले मित्रांनो, कलेक्शन वाईज ते 6च्या 6 ऑलमोस्ट फ्लॉप झालेत. का फ्लॉप झालेत? त्याचं कलेक्शन तर मी मुश्किल आहे देणं, जर कलेक्शन बेटर आलं तर मी नक्की देईल, बट 6च्या 6 चित्रपट काही ठिकाणी शोज कॅन्सल झालेत. उगीच मला खोटं बोलून काय मिळणार आहे, सगळे फ्लॉप झाले. इनफॅक्ट आपण म्हणायचो ना बिन लग्नाची गोष्ट आणि आरपार एवढं काही खास करत नाहीत मागच्या वीकमध्ये, पण बेटर केलं आहे त्यांनी या चित्रपटांपेक्षा यांच्या तुलनेत. दशावतार तर अनबीटेबल आहे यार, त्याची कम्पॅरिझन नका करू. दशावतारचं तर काल पोस्टर आलेलं 9 करोड प्लसचं, 9.25 करोड प्लसचं. इनफॅक्ट ॲट प्रेझेंट आपण जी बात करतो ना त्यावेळी तर ती 11 करोडच्या वर, 11 ते 11.5 करोडचं ग्रॉस केलं आहे दशावतारने. त्या चित्रपटाची तुलना बाकी कोणाशी न केलेलं बेटर आहे. कालचीच बात करू आपण तर आरपार जी फिल्म आहे आणि आरपार, हां आरपार, जिने 7 लाख कमवले काल, टोटल मराठी कलेक्शन 9 लाख झालं आहे नेटमधलं आणि 1.03 करोड पूर्ण वीक आपला आलेला आहे आरपारचा. ओके, कम्पॅरिझन बघा फक्त. आता बिन लग्नाची गोष्टविषयी जर बोलायला गेलं, हे याने काल 6 लाख कमवले, 84 लाख नेट आणि 92 लाख याचं पूर्ण 7 दिवसाचं कलेक्शन आहे. म्हणजे आरपार बिन लग्नाची गोष्ट समोर खूप पुढे आहे, खूप पुढे नाही पण ऑब्व्हियसली आरपारने हरवले बिन लग्नाची गोष्टला. उमेश आणि त्यांना हरवणं यांनी ही मोठी गोष्ट आहे बाय the way. दशावतारची गोष्ट करू देख आता मित्रांनो, हे पहा आजचे कलेक्शन जे आहे ना ते 5-5 लाखचं पकडतोय मी, कारण स्क्रीन्स गेले आहेत आरपार आणि याचे बिन लग्नाची गोष्टचे खूप कमी स्क्रीन्स राहिल्यात, तर 5-5 लाख आजचं कलेक्शन पकडू. इवन त्याच्याहून कमी व्हायला बसले आहे, जास्तच शक्यता नाही आहे. नेट कलेक्शननुसार जर आपण गेलं दशावतारचं तर काल या चित्रपटाने 1.25 करोड कमवले होते. कुठे या चित्रपटांचे 6-6 लाख येत आहेत आणि कुठे याचं 1.25 करोड आले काल. आज या चित्रपटाच्या काही एवढ्या शोज वगैरे कमी नाही झालेत, भलेही नवीन मूवी झाल्यात, पण आरपार आणि बिनलग्नाची गोष्टचे शोज कमी झाले, याचे तेवढे नाही झालेत. इनफॅक्ट आज पण दशावतार 1 करोडच्या वर कमवायचे चान्सेस आहे. आज नेट कलेक्शन 10 ते 10.5 करोड या चित्रपटाचं होणार आहे. ग्रॉसमध्ये कम्पॅरिझन केली तर 11, 11.5 करोड, जे की मी ऑलरेडी सांगितलं 11 ते 12 करोड. जमीन आसमानचा डिफरन्स आहे यार, कम्पेअर करणं गुन्हा आहे या चित्रपटांचे आपापसात. सो फायनल प्रेडिक्शन आजचं त्या दोन चित्रपटांचं 5-5 लाख येईल आणि दशावतार बघायचं हे 1 करोडच्या खाली तर नाही येणार आहे, एवढी गॅरंटी आहे. बघायचं आहे की 1 करोड 25 लाख येतं की 1.5 करोड येतं. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, शेअर करा व्हिडिओ, जितकं आपल्या तऱ्हेने होईल प्लीज शेअर करा. बाकीचे जे मराठी चित्रपट आहे बघतो यार त्यांचं कलेक्शन जमल्यास द्यायचा प्रयत्न करेल. ॲक्च्युली उद्यापासून ट्रॅक करणं जास्त बेटर आहे, कारण त्यांचं काहीच कलेक्शन येणार नाही आहे मित्रांनो, ऑन सिरियस नोट. आणि कोणताही मराठी चित्रपट कमीत कमी 3-4 करोडमध्ये तो बनतो ना मित्रांनो.